सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि क्रीडा जागृती संयुक्तरित्या चौथ्या महाराष्ट्र राज्य रोड सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा 22 ते 24 डिसेंबर या कालावधीत बारामती येथे होणार आहे, अशी माहिती सीएफआयचे उपाध्यक्ष प्रताप जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, मी प्रताप जाधव, संघटन सचिव, सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि उपाध्यक्ष, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया. महाराष्ट्र राज्य रोड सायकलिंग अजिंक्य स्पर्धेअंतर्गत आम्ही चौथी महाराष्ट्र राज्य रोड सायकलिंग अजिंक्य स्पर्धा 22 ते 24 डिसेंबर 2023 दरम्यान बारामती येथे आयोजित करीत आहोत. ही चौथे एडिशन आहे आणि याच्या आधी तीन स्पर्धा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या. त्यात वाशिमला एक आहे, एक नागपूर साईडला होती आणि दुसरी तिसरी एक औरंगाबाद आणि ही चौथी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून साधारणतः 150 सायकलपटूंनी आपले नाव नोंदवलेले आहेत आणि यामध्ये विविध 9 वयोगटामध्ये स्पर्धक भाग घेतील. या स्पर्धेमधून आपण ज्या 28वी राष्ट्रीय रोड सायकलिंग अजिंक्य स्पर्धा विजापूर येथे 9 ते 12 जानेवारी 2024 दरम्यान होत आहे, त्यासाठी आपण संघ पण निवडणार आहोत. या स्पर्धेमध्ये युथ, सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर अशा 8 वयोगटामध्ये हे स्पर्धा होणार आहे.
यावेळीचं बक्षीस वितरण कसं असणार आहे?
ही राज्य अजिंक्य स्पर्धा असल्यामुळं अजिंक्य स्पर्धेमध्ये खेळाडूंना मेडल आणि ट्रॉफीज दिले जातात. जिल्हा स्पर्धांना जे जास्ती मेडल मिळवतात त्या गुणांकनाप्रमाणे त्यांना जे जिल्हा संघ आहेत त्यांना अजिंक्यपद ट्रॉफी दिली जाते. एंट्री ऑनलाईन होती. 16 तारखेला ही एंट्री क्लोज झाली होती. त्यानंतर आपण 2 दिवस वाढवून दिले आणि 19 तारखेला अंतिम जी एंट्री होती त्या दिवशी आपण क्लोज केलेलं आहे. आत्तापर्यंत या स्पर्धेसाठी साधारणतः 150च्या आसपास खेळाडूंनी आपले नाव नोंदवले.